दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाने पुन्हा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानंतर फलटणच्या रामराजे नाईक निंबाळकर, त्यांचे बंधू संजीवराजे निंबाळकर व अन्य बंधूंनी सुद्धा सगळ्या त्याला विरोध दर्शवला होता. याचबरोबर अकलूजचे मोहिते पाटील यांनीही विरोध दर्शवला. धैर्यशील_मोहिते पाटील यांनी तर पवार यांच्या पक्षाकडून उमेदवारी दाखल केलेली आहे आणि सध्या निवडणूक प्रचार जोरात सुरू आहे. फलटणच्या सभेमध्ये बोलताना शिवांजली राजे नाईक निंबाळकर यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही महायुतीमध्ये आहोत, मात्र आम्ही रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा प्रचार करू शकत नाही. याचं कारण पण त्यांनी सांगितलं आणि यावेळी त्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि त्यांचे मित्र आमदार जयकुमार गोरे यांच्यावर टीका केली. पहा काय म्हणाल्या शिवांजली राजे नाईक निंबाळकर.
या ठिकाणी आज मी फलटणमधल्या अदृश्य शक्तीचं प्रतिनिधित्व प्रतिनिधी म्हणून इथं आपल्या सर्वांशी बोलत आहे. खरं तर आम्ही सर्व महायुतीत आहोत, परंतु महायुतीने जो कॅन्डिडेट फलटणमध्ये दिलेला आहे, माढा मतदारसंघात दिलेला आहे, याचं काम आम्ही करू शकत नाही. ज्या प्रकारे तो आमच्या परिवाराबद्दल बोलतो, जी लोकं आज अस्तित्वात नाहीत त्यांच्याबद्दल बोलतो, आम्ही त्यांचं काम करू शकत नाही. मध्यंतरी एका कार्यक्रमात ते असंही म्हटले की रामराजांना वटणीवर आणायचं काम ते करणार आहेत किंवा अजितदादांना वटणीवर आणायचं काम करावं लागणार आहेत. आता रामराजे आपले नेते आहेत, रामराजे आमच्या घरातले प्रमुख आहेत, असं जर कोण त्यांच्याबद्दल बोललं तर आम्ही त्यांचं काम करू शकू का? शक्यच नाही. तुम्ही करू शकाल का? शक्यच नाही. त्यामुळे आम्ही त्यांचं काम करणार नाहीये. तसंच त्यांचे जे मान खटावचे जे मित्र आहेत त्यांनी एका कार्यक्रमात, एका सभेत devendra_fadnavis साहेब असतानाच एक असं संभाषण केलं. एक गोष्ट सांगितली त्यांनी जी काल्पनिक होती आणि ती अशी होती की ते म्हणाले की माझा ॲक्सिडेंट झाला आणि मी पडलो, ते कुठं पडलो तर रामराजांच्या स्मशानभूमीच्या इथं पडलो आणि त्यांचे पूर्वज तिथं होते आणि मला म्हणत होते या या वर या, आणि मी त्यांना म्हटलं इतक्यात नाही. आता आमच्या पूर्वजांना आणायचं काय कारण आहे? त्यांना कोण आहेत ते आमच्या पूर्वजांबद्दल बोलणारे? काही काल्पनिक गोष्ट त्यांनी सांगितली, पण जी खरी गोष्ट होती ती ते सांगायचे विसरले. जेव्हा त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि ते खूप सिरियस होते, त्यावेळेला जी ॲम्ब्युलन्स इथं त्यांना घ्या-, घ्या-, घ्यायला गेली होती ती कुणाची होती? तर ती श्रीमंत रामराजे श्रीमंत रामराजेंच्या हॉस्पिटलची होती, मालोजी राजे सिल्वर जुबली हॉस्पिटलची होती आणि लाईफलाईन हॉस्पिटलची होती. हे न सांगता त्यांनी फक्त आमचे पूर्वज काढले. आता तुम्ही सांगा त्यांचा प्रचार आम्ही कसा करायचा? येणाऱ्या सात तारखेला मी माझं मत हे तुतारी वाजवणाऱ्या माणसालाच देणार आहे, माझ्या परिवाराचं पण मत त्यालाच जाणार आहे. आणि आपल्या सर्वांना इथं विनंती करते की आपलं पण सर्वांचं मत फलटण तालुक्यात जास्तीत जास्त मतांनी आपण तुतारीला तुतारी वाजवणाऱ्या माणसाला द्यावं आणि धैर्यशील भैयांना विजय करून द्यावं, एवढी मी माझी आपल्या सर्वांना विनंती करते आणि माझे दोन शब्द संपवते.